पुणे शहरात सध्या GBSच्या रुग्णात वाढ होताना दिसतीये. सिंहगड रस्ता, धायरी, नरे, विश्रांतवाडी, पर्वती, कसबा, कोथरूडसह उपनगर व ग्रामीण भागात गेल्या 2 आठवड्यांपासून अचानक गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजेच GBS या दुर्मिळ व मेंदूविषयक आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळून येत आहेत. आतापर्यंत या भागातील 2 वर्षांच्या मुलांपासून 68 वर्षांच्या ज्येष्ठांपर्यंत 24 रुग्णांवर वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नेमका हा आजार काय आहे आणि याची लक्षणे काय आहेत, या सगळ्यांवरती संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर जितेंद्र अगरवाल यांच्याशी आम्ही संवाद साधला. जाणून घेऊयात काय आहे हा आजार GBS.
नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र अगरवाल, मेडिकल डायरेक्टर, संजीवन हॉस्पिटल, सूर्यप्रभा नर्सिंग होम, पुणे. आज आपण बघतोय की गेल्या काही दिवसामध्ये पुण्यामध्ये GB syndrome किंवा गुलेनबारी सिंड्रोम या आजाराचे पेशंट्स आपल्याला दिसत आहेत. हा आजार म्हणजे नेमका काय आहे? हा कुठला नवीन व्हायरस आहे का? तर हा आजार पुन्हा तसाच जुनाच आजार आहे आणि भारतामध्ये आपल्याकडे जून ते सप्टेंबर हा या व्हायरसचा काळ आहे. आणि हा व्हायरस म्हणजे साधा सर्दी खोकल्याचा जसा व्हायरस असतो, साधा इन्फ्लुएन्झा आपला, किंवा पोटातल्या बॅक्टेरिया कॉम्पिलोबॅक्टम जेजुनम नावाचा एक बॅक्टेरिया असतो. हा बॅक्टेरिया नैसर्गिकरित्या कुठलाही व्हायरस किंवा बॅक्टेरिया जर आपल्या शरीरात आला तर त्याला आपली प्रतिकारक शक्ती विरोध करते. हा नैसर्गिक प्रकार आहे. तर ह्या नैसर्गिक प्रकारामध्ये काही वेळेला घोळ होतो. म्हणजे ही लढाई लढत असताना जसं आपल्याला ताप आला तर ताप आल्यामुळे थकवा येणे किंवा शरीरातलं पाणी कमी होणे हे त्या तापाचा एक साईड इफेक्ट झाला. प्रकार त्याचा काय की त्याच्यातनं पाणी कमी झालं, डिहायड्रेशन झालं. हा तापाचा डिफेन्स आहे की त्या जंतूला मारायला पाहिजे, याच्याकरता शरीर तापमान वाढवतं. तसं प्रतिकारक शक्ती जेव्हा विरोध करते तेव्हा ती विरोध करणारी प्रतिकारक शक्ती काही वेळेला आपल्या शरीराविरुद्धच काम करते. मग त्याच्यात ती कधी कधी आपल्या स्नायूंविरुद्ध काम करते, ज्याला मायोसायटिस म्हणतात, किंवा काही वेळेला आपल्या नसांच्या विरुद्ध काम करते, नर्व्स विरुद्ध काम करते. म्हणून हा गुलेनबारी सिंड्रोम किंवा GB syndrome, याचा दुसरा नाव ॲक्यूट पॉलिन्युरोपॅथी किंवा ॲक्यूट इडिओपॅथिक डिमायलिनेटिंग पॉलिन्युरोपॅथी. तर अशा प्रकारे आपल्या शरीरातल्या नसांवर याचा परिणाम झाल्यामुळे त्या नसा काही काळ काम थांबवतात, बधीर होतात. म्हणून हळूहळू पायापासून वरपर्यंत हळूहळू ताकद कमी व्हायला लागते. त्याला म्हणतात असेंडिंग पॅरालिसिस, खालून वर. आणि अशा प्रकारे हळूहळू हळूहळू हातापायातली ताकद कमी व्हायला लागते. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे म्युटेशन्स झाल्यामुळे, वेगवेगळ्या प्रकारची व्हायरस चेंजेस झाल्यामुळे काही बदल दिसतात. म्हणजे काही लोकांना फक्त चेहराच अफेक्ट झाला, एक हात एक पायाचा अफेक्ट झाला पूर्णपणे, असं त्याचे व्हेरियंट्स म्हणतात, त्याला म्हणतात GB variants. तर घाबरण्यासारखं आहे का काही? काळजी घेण्याची खूपच गरज आहे. ज्या लोकांना HIV सारखे आजार आहे, ज्या लोकांना डायबिटीस सारखे आजार आहे, ज्या लोकांचा ज्याला म्हणतो प्रतिकारक शक्ती कमी आहे, कुठल्याही कारणास्तव इम्युनो कॉम्प्रोमाइज स्टेटस आहे, अशा लोकांना अशा गोष्टीची रिस्क जास्त आहे.
त्याचबरोबर लहान मुलं, संभवतः हा आजार हा तरुण मुलांमध्ये, ॲडोलसन्स आणि एल्डर एज या लोकांमध्ये दिसतो, पण आत्ता आपण लहान मुलांमध्ये हा बघतोय, कारण आपल्या सगळ्यांची इम्युनिटी मी मागे म्हटल्याप्रमाणे कोविडमुळे स्टेकवर लागली. त्याचा परिणाम म्हणून अशा प्रकारचे व्हायरसेस डोकं वरती काढतात आणि आपल्या शरीराला प्रतिकारक शक्तीला उगाचच झोंबाझोंबी ज्याला म्हणू तसा प्रकार घडत आहे. याच्यामुळे आपल्याला काय काळजी घ्यायची? कुठल्याही पेशंटला अशा प्रकारची लक्षणं दिसत आहेत की पायांमध्ये मुंग्या येत आहेत, बधीरपणा वाटतोय, थकवा वाटतोय, काहीतरी वेगळं जाणवतोय, तर ताबडतोब पहिलं आपल्या डॉक्टरांना भेटावं. सुरुवात याची अप्पर रेस्पिरेटरी सेन्सेशन सिम्पटम्स म्हणजे सर्दी होणे, शिंका येणे, डोकं दुखणे, नाक ब्लॉक होणे, जड वाटणे, घसा दुखणे, जळजळ होणे, अशा प्रकारची लक्षणं या लोकांना दिसतात. मग ह्या लोकांनी सर्वात प्रथम आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून त्या पद्धतीने औषधं घेणे आणि जर असं दिसलं की याच्यामध्ये आपली लक्षणं वाढत चालली आहेत आणि याच्या प्रकारे नसांवर परिणाम होतोय, स्नायूंमध्ये ताकद कमी वाटते, बोलणं बोलणं सगळं चांगलं आहे पण हात उचलता येत नाही, पाय माझा साथ देत नाहीये, हातातनं वस्तू पडतीये, कोऑर्डिनेशन अफेक्ट होतोय, याचा अर्थ आपल्या नसांवर त्याचा परिणाम होतोय. ताबडतोब डॉक्टरांना भेटून याच्या तपासण्या करायला हव्यात. मग याची तपासणी काही स्पेसिफिक आहे का की बाबा ही रक्ताची तपासणी केली, हा फोटो काढला आणि लगेच, तर तसं स्पेसिफिक तपासणी नाही. जसं आपण ECG काढतो तसा EMG NCV नावाची एक तपासणी असते, ज्याच्यामध्ये आपल्या नसांचा ग्राफ निघतो आणि त्या ग्राफच्या रिपोर्टनंतर आपल्याला समजू शकतं की आपल्या नसांवर याचा परिणाम होतोय. दुसरं, पाठीतलं पाणी काढून त्याच्यावरून हे कळू शकतं. पण प्रथम दर्शनी आपल्याला काय काळजी घ्यायची? जुलाब उलट्या झाल्या, सर्दी खोकला झाला तर ताबडतोब त्याच्यावर ट्रीटमेंट घ्यायची. अनावश्यक कुठल्याही प्रकारचे अँटीबायोटिक्स घ्यायचे नाही आहेत. जवळच्या डॉक्टरांना ताबडतोब भेटायचं. सगळ्यात पहिलं स्वतःचं मन कणखर ठेवणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. योग्य काळजी घेतली तर आपण यातनं व्यवस्थितरित्या बाहेर पडतो. बरं, याला इलाज नाही आहे का? तर ह्याला इलाज आहे. दोन प्रकारचे इलाज आहेत. एक तर याच्यासाठी इम्युनोग्लोब्युलिन्स, म्हणजे जी प्रतिकारक शक्ती आपल्या शरीरात आपली रक्षण करत असते ती प्रतिकारक शक्ती बाहेर न देणे इम्युनोग्लोब्युलिनच्या स्वरूपात, ती 5 दिवस कोर्स केला की त्याच्यातनं रिकव्हरी छान दिसते. दुसरा प्रकार आहे, ज्यांना इम्युनोग्लोब्युलिन देणं शक्य नाही त्या लोकांना डायलिसिससारखं प्लाझ्मा फेरेसिस करणे, म्हणजे थोडक्यात रक्त बदलून शुद्ध करून घेणे. हे दोन प्रकार केल्यानंतर या प्रकारचे पेशंट 95% पूर्णपणे बरे होतात. याच्यामध्ये कुठलीही काळजी करायचं कारण नाही. त्यामुळे घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. प्रिकॉशन्स घेणे महत्त्वाचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, कोविडच्या काळामध्ये जे आपण शिकलो ते आपण पुन्हा पुढचे पाठ मागचे सपाट केलेले आहे. आपण स्वच्छता अजूनही राखत नाही आहोत, आपण त्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची काळजी घेत नाही आहोत. तर स्वतःची, घराची, घराच्या आसपासची, सार्वजनिक ठिकाणाची स्वच्छता ठेवणं फार गरजेचं आहे. स्वतः पण बाळगा आणि दुसऱ्यांना पण स्वच्छता ठेवायला प्रवृत्त करा. नमस्ते.
आपण पाहतोय की पुण्यातल्या काही भागामध्ये या केसेस जास्त प्रमाणात दिसत आहेत. भलेही तो आकडा 24-22 जरी असला तरी तो खूप सिग्निफिकंट आहे. त्यामुळे कोथरूड भागामध्ये, सिंहगड परिसरामध्ये या अशा प्रकारच्या केसेस दिसत आहेत. का दिसत असाव्यात अशा? तर तिथल्या भागामध्ये वातावरणात झालेला बदल हा जास्त स्पष्टपणे दिसत आहे. म्हणून तिथे जास्त प्रकारची स्वच्छता ठेवणे आणि अशा प्रकारचे प्रिकॉशन्स घेणे, अपर रेस्पिरेटरी म्हणजे मास्क वापरा, सर्दी होऊ देऊ नका, ॲलर्जीपासून स्वतःला दूर ठेवा, जर जुलाब होत असतील तर ताबडतोब उपचार करा, त्याच्यासाठी विनाकारण अँटीबायोटिक घेऊ नका. अँटीबायोटिक घेतल्याने आणखीन प्रतिकारशक्तीवर ताण पडतो, त्यामुळे विनाकारण अनइंडिकेटेड गोष्टी करू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याने लवकरात लवकर उपचार करा, म्हणजे मग त्याच्यातनं बरं होतं. दुसरी गोष्ट की ह्या लोकांना खरंच भीतीदायक चित्र आहे का? तर भीतीदायक चित्र नाही. जसं मागाशी मी म्हणालो की 95% लोक यातनं पूर्णपणे बरे होतात. हा स्पोरॅडिक बऱ्याच ठिकाणी हा वरच्यावर अशा प्रकारचे केसेस एरवीसुद्धा येत राहतात. आत्ता त्या अचानक जास्त प्रमाणात दिसत आहेत म्हणून आपल्याला सगळ्यांना अलर्ट होणं गरजेचं आहे, पण घाबरून जाण्यासारखं काही नाही. सर्वात महत्त्वाचं काय तर हा संसर्गजन्य रोग नाही. म्हणजे एखाद्याला सर्दी झाली, कोविडमध्ये सर्दी झाली, चला याला आयसोलेट करा, तशी परिस्थिती नाही. प्रत्येकाची प्रतिकारक शक्ती वेगळी असते, ती चांगली असते, त्यामुळे प्रत्येकाला अशा प्रकारचा जीबी सिंड्रोम होईल असं नाही. तेव्हा काळजी घेणे, प्रिकॉशन्स घेणे, योग्य वेळी योग्य सल्ला घेऊन योग्य उपचार करून घेणे हीच याच्या मागची बेसिकली उपसूत्री आहे. धन्यवाद. लहान मुलांसाठी जे आता लहान मुलं आहेत ती बोलू शकत नाही, लहान मुलं प्रत्येक गोष्ट सांगू शकत नाही, पण त्यांचे आईबाबा म्हणून जे पालक आहेत हे पालक नक्कीच काळजी घेऊ शकतात. म्हणजे बालामध्ये काही बदल दिसत आहेत का, त्या बाळाच्या वागण्यात काही फरक दिसतोय का, छोटं अगदी बाळ आहे तर वारंवार रडतंय का, किंवा त्याच्या रडण्याचा सूर बदलला आहे का, किंवा त्याच्या पोटात दुखतोय का, हातपाय हलण्याची हालचाल कमी झाली आहे का, किंवा तो कमी खातोय का, किंवा जी मुलं 3-4 ह्या वयात आहेत तर बागडतायत का, खेळतायत का, उड्या मारतायत का, ती साधारण चळवळी असतात. मग त्यांची चळवळ कमी झाली आहे का, हालचाल कमी झाली आहे का, ॲग्रेसिव्हनेस त्यांचा कमी झाला आहे का, हे लक्षण आईबाबांनी बघणं गरजेचं आहे. आणि तसं असेल तर आपल्या लहान मुलांच्या डॉक्टरांना इमिजिएटली दाखवून त्यानुसार उपचार करणं गरजेचं आहे. या दृष्टीनं आपण ही जनरेशन याच्यातनं पूर्णपणे वाचवू शकतो. हा आजार त्यांच्यापर्यंत पोचू देऊ नये याच्यासाठी काळजी घेऊ शकतो.
आपलं हॉस्पिटल यासाठी
संजीवन हॉस्पिटल जे आता दिसत आहे आमच्याकडे यासाठी व्हेंटिलेटर्स आहेत. या प्रकारे ट्रीटमेंट देण्यासाठी डायलिसिस युनिट पूर्णपणे रेडी आहे. प्लाझ्मा फेरेसिससाठी प्लाझ्मा आपण जो ब्लड बँकेमध्ये अवेलेबल करून घेतो, तर पूर्ण याच्यासाठी एक्सपिरियन्स टीम, आमचे नेफ्रोलॉजिस्ट, त्याचबरोबर आपले जे इंटेन्सिव्हिस्ट आहेत डॉक्टर भूषण किनोळकर असतील किंवा डॉक्टर दीक्षित असतील आणि त्यांची पूर्ण टीम याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. आणि यापूर्वी आपण ह्या इथं जीबी सिंड्रोमचे पेशंट्स ट्रीट केलेले आहेत आणि सर्व पेशंट्स गुण्यागोविंदाने आज जगत आहेत. धन्यवाद.